गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजले 2:30 आणि आपल्याकडे 3 वाजताची रिझर्वेशन आहे केशवनगर पासनं उबेरची. 522 का काहीतरी का 550 रुपये काहीतरी दाखवले. उबेर 22-23 किलोमीटर. तर ठीक आहे, आपण डायरेक्ट आलो. आपल्याला उठायला थोडा उशीर झाला, नाहीतर एक ट्रिप व्हायला पाहिजे होती सकाळी, असा माझा अंदाज होता की सकाळी एक ट्रिप करायची लवकर. पण ते कसे 2 वाजता मला जाग आली, डायरेक्ट म्हणले एकच तास राहिले, 45 मिनटं, पटकन आवरा. 15 मिनटामध्ये आवरले, चहा घेतला आणि निघालोय. तर डायरेक्ट लोकेशनला. आज काय ट्रिप नाही झाली असती लवकर जर उठलो असतो थोडंसं तर लवकर, म्हणजे आता काय 1:30ला उठायचं, त्यापेक्षा ठीक आहे, जे आहे त्या हिशोबाने आज आपण काम करूया. आज बघूया, प्रयत्न करू. काल आपलं 2300च झालं, आज आपण 3 क्रॉस करण्याचा प्रयत्न करू. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय आणि ट्रिप एंड झाल्यानंतर एअरपोर्टला डायरेक्ट अपडेट करतो. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. नेहमीप्रमाणे आपली सवय, आल्यानंतर आपण कॉल करतो पहिले. तर कॉल केला, येतो म्हणले 5 मिनिटामध्ये. तर वेट करूया. तर इथनं 35 एक मिनटं लागेल, 30-35 मिनटं, 20-22 किलोमीटर आहे. तर ठीक आहे, 5 मिनटात आपली ट्रिप चालू होईल. आपली 3 वाजताची आहे, आणखी 7-8 मिनटं आहेत, तर वेळेवर समजा चालू होईल. बघूया. झाला आहे आपला ड्रॉप. 567 बिल झालं होतं कस्टमरचं, 555 आपल्याला दिलेत, 555. आणि आता 275 गाड्या दाखवते इथं. तर ओलाचं रिचार्ज नाही मारलेलं मी, तर ओलाचं रिचार्ज मारूया. उबेरची तर ट्रिप नाही पडली आणखी, बहुतेक बाहेरून ट्रिप घ्यावं लागते का काय माहिती आज. 15-20 मिनटं झाले आपण थांबलो, ट्रिप काय वाजत नाही. वाजल्या पण त्या अशा छोट्या खराडी, कोथरूड या साईडचेच वाजल्या. तर आता इथं थांबलोय ॲरमलच्या इथं. ओलाचं पण रिचार्ज मारले. ओलाची आली तर 106 रुपयाची राईड आली 6 किलोमीटरची. तर आता वेट करतोय, बघूया किती वेळ वेट का. आपल्याला एक रिझर्वेशन पडली वाकडपासनं परत 6 वाजताची एअरपोर्ट. तर बघू त्या हिशोबाने. आता 4 वाजलेत, एक तास गेला आपण. बराच वेळ वेट केलाय आपण, तेव्हा कुठं आपल्याला ट्रिप आली. शेवटी वाकडची ट्रिप मिळाली आणि वाकडपासूनच आपले पुढची ट्रिप आपण मध्ये गॅप आहे, तरी पण तिथल्या तिथं मग आपण एका दुसरी लोकल बघूया. 350 का 357 असं काहीतरी पडले. ठीक आहे, आता काही नसण्यापेक्षा घेऊन जातोय. कस्टमरला कॉल केलाय, सेकंड फ्लोअरलाच थांबलेत. पिक करूया, करूया ट्रिप पूर्ण. एअरपोर्टपासून वाकड आणलेली ट्रिप आपण सोडली. 466 कस्टमरचं बिल झालं, 344 रुपये आपल्याला दिलेत. आणि इथनं आपल्याला एक लगेचच ओलाला ट्रिप पडली, 1.25 किलोमीटर पिकअप आणि 1.5 किलोमीटर ड्रॉप. 1.5 किलोमीटर पण नव्हता, अलीकडे सोडलं तर मानकर चौकात फक्त सोडायचं होतं. 76 रुपये आपल्याला दिले त्या ट्रिपचे. तर 76 म्हणलं तरी 7 आणि 4 11, 411 रुपयाची समजा ही राईड झाली आपली. तर 411 आणि 4, 415 रुपयाची राईड झाली दोन्ही मिळून. तर आता आपल्याकडं 5 वाजून 55 मिनिटाची रिझर्वेशन आहे. इथनंच कसपटे वस्तीपासनं एअरपोर्ट 550 रुपयाची. तर आता इथं आणखीन अशीच एक दोन राईड जर झाल्या छोट्या छोट्या तर हरकत नाही. तर आधी आपण चहा पिऊया, थोडं फ्रेश होऊ, कारण कंटिन्यू कंटिन्यू तर नाही चालू, पण आता कंटाळा येत होता. तर चहा घेऊन घेऊ आधी, नंतर फ्रेश झालं म्हणजे टेन्शन नाही परत. आलोय आपण एअरपोर्टला. 550 रुपये आपल्याला दिलेत, 562 रुपये कस्टमरचं बिल केले. तर आता इथनं आली होती एक वाकड, पण एक्सेप्ट नाही झाली. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. पडायला तर पाहिजे. आपल्या एका मित्राला इथनं बाहेरनंच नाशिक मिळाली, एकाला सांगली, दोघं जण गेलेत आउट स्टेशनला. आता बघूया आपण, आता आपण तर जात नाही बाहेर, पण लोकल लोकलच काम करतो. तर 1525 रुपयाचं काम झालंय आपलं. टाइम झालाय 6:30. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातो. मागाशी थांबलो होतो तसं आता एअरपोर्टला वेट करावं लागतंय वाटतं. एक दोन राईड आल्या पण एक्सेप्ट नाही झाल्या. सो आता थांबलोय, बघूया आता आणखी किती वेट करावा लागतोय. 7 वाजले, असं बाहेर जाऊन पण काय फायदा नाही आहे. आणि फ्लाईट आहेत आणखी चार चार का पाच, 7 वाजता. थोडंसं वेट करावं लागेल किंवा मग इथं नाश्ता करून घेईल पुढं जाऊन. तोपर्यंत मग बघूया फ्लाईट पण येतील. आकुर्डीची ट्रिप पडली आपल्याला इथनं. आता कस्टमर फक्त हा हाच म्हटले, एरोमॉलला या, हा पुढं थांबले एअरपोर्टला हा. आता काय माहिती माहिती का नाही त्यांना. सांगितलंय आपण तसं सेकंड फ्लोअरला यायला. तर बघूया. 377 दाखवले, 377 रुपये 21 किलोमीटरचे ओला. तर ठीक आहे, बघूया आता कस्टमर किती वेळात येते. झालाय आपला ड्रॉप. 376 रुपये आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होतं कंपनीकडनं. आकुर्डीच्या बस स्टँडच्या अलीकडेच आहे, निगडी अलीकडेच आहे बरंच. तर आता इथनं बघूया, उबेर चालू करतो, पुढे जातोय. 1901 रुपयाचं आपलं काम झालंय. एक भोसरीची राईड पडली आपल्याला. 1.5 किलोमीटर पिकअप, 11 किलोमीटर ड्रॉप, 211 काहीतरी दाखवले. ऑन the way so मी घेतली दोन. आपल्याला भोसरीची मास्टर माइंड स्कूलची ट्रिप पडली होती चिंचवड स्टेशनपासून. ती कंप्लीट केली 215. तिथून आपण दिघी रोड, जिथं माझं शॉप होतं तिथं त्याच रोडला आलतो. तिथनं नाश्ता केला, इडली खाल्ली आणि तिथनं आपण नाशिक वाट्याला आलो. कासरवाडी ब्रिजच क्रॉस केला तर तिथनं आपल्याला टोयोटा शोरूम अजमेर असं दाखवलं. ॲड्रेस पण बदल्या रोडलाच होतं. 7 किलोमीटर, 6.9 किलोमीटरचे 171 रुपये दिले. तर अशा प्रकारे 2300 रुपयाचं आपलं अर्निंग झालंय टोटल. 2290 का 95 असं काहीतरी झाले. तर आता इथनं पडली तर ठीक. एअरपोर्टला आपला आज 1.5 तास वेस्ट गेलाय. तर 2300 रुपयाचं आपलं काम झालंय. जास्त व्हायला पाहिजे होतं, काल पण 2350 झालं होतं. तर आता इथनं इंद्रायणी नगरमधनं ऑनलाईन CNG pump आहे, CNG भरून घेतो आणि तिकडनं तसं मग घरी निघतो. कारण इकडं जर गेलो मी लांडेवाडीत तर तिथं गर्दी आहे आणि MIDCत गेलो तर तिथं गर्दी नाही, पण तिथून परत मला लांब पडतं. इथनं मला अंतर जवळ आहे.
आणि CNG पण ऑनलाईन मिळत, तर उद्यासाठी टेन्शन राहणार नाही. 3 काड्या CNG आहेत आणि आपल्याला एक इंटरसिटी पण पडली होती नंतर 4865 रुपयाची, सांगलीची 265 किलोमीटरची. तर ती काय नंतर बघितली तर ती गेलेली होती, पण तिथं दिसत होतं, स्क्रीनशॉट काढून ठेवलाय. तर ठीक आहे, ती जर झाली असती तर पण नसती केली मी, कारण मला ते नको वाटतं इंटरसिटी करायला. लोकल लोकलच बरं वाटतं आपलं, 8 तासामध्ये काय होईल ते. तर 3000चं टार्गेट होतं, अजूनही करू शकतो, पण इथनं ट्रिप नाही पडत आहे आता. आता परत मला पिंपळे सौदागर वगैरे तिकडंच म्हणजे 5-6 किलोमीटर मला जावं लागेल मोकळं, त्याच्यापेक्षा थांबतोय. उद्या आपण प्रयत्न करू. 2300 2300च झालं, ॲटलिस्ट 3000 तरी व्हायला पाहिजे होतं. 1.5 तास आपला एअरपोर्ट गेला. तर उबेरचं ऐकण्यात येतंय का सध्या उबेर आहे ना ID block करायचं प्रमाण वाढलंय. आता मला 2-3 जणांनी मेसेज केलाय की माझे ID बंद झालेत, ID बंद झालेत, आणि डायरेक्ट ID बंद करतात आहेत परमनंट. तर काय विषय चालू आहे काय माहिती यांना, काय काय करायचंय. लवकरात लवकर ते भारत टॅक्सी ॲप हे आपल्याकडे पण आलं पाहिजे. सध्या ते दिल्ली वगैरे त्या साईडला, गुजरात त्या साईडला चालू केलंय, पण आपल्याकडे आणखी आलं नाहीये. ते एकदा आल्यावर आपल्याला ॲटलिस्ट स्टॅबिलिटी जरी राहील किंवा कामाला ऑप्शन राहतील, जिथं रेट परवडेल त्याच ॲपमध्ये आपण काम करणार. तर ठीक आहे, अशा प्रकारे आजचा दिवस आपला गेलाय. भेटूया उद्या.